नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये सुक्या वाटाण्याची झणझणीत आमटी कशी बनवायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. भात, भाकरी, चपाती कशासोबत पण खायला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीची आमटी नक्की करून बघा. त्यासाठी मी एक छोटी वाटी सुके वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजून घेतलेत. आता ते आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी या कुकरमध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेत वाटाणे भिजवलेले, ह्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची. आपल्याला खूप जास्त गाळ वाटाणे शिजवायचे नाही, त्यामुळे एकच शिट्टी काढून घ्यायची. त्यानंतर त्यासाठी लागणारं वाटण कसं बनवायचं ते बघूया. आता वाटण बनवण्यासाठी मी इथे एक कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, तीळ आणि कारळे व्यवस्थित भाजून वाटण करून घेतले. आता बघू आपण, कुकर थंड झालाय, वाटाणे पण व्यवस्थित शिजलेत. बघू शकता खूप जास्त गाळ झालेला नाही, असे अख्खे राहिले पाहिजे ह्या प्रमाणात वाटाणे शिजून घ्यायचे. आता आमटी बनवायला सुरुवात करू. तर ह्याच कुकरमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घातले. ते व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची, 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची. थोडंसं झणझणीत आमटी करणार आहे आपण, त्यामुळे मिरची पावडर थोडी जास्त घालायची. 1 चमचा धनेपूड घालायची आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. इथं लक्षात घ्या, आपण वाटाणे शिजवताना सुद्धा मीठ घातले, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आता चांगलं परतून घेऊया. आता आपण जे वाटण बनवून घेतले ते ह्या मसाल्यामध्ये ॲड करायचे आणि ते सुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत परतत राहायचे. 1-2 मिनटं वाटण परतल्यानंतर त्याला व्यवस्थित तेल सुटले, बघू शकता या पद्धतीने. आता त्यामध्ये शिजून घेतलेले वाटाणे घालायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी ॲड करायचे. पाणी घालताना गरमच घाला, त्यामुळे आमटीला खूप छान चव येते. तर यामध्ये मी वाटाणे शिजून घेतलेले जे पाणी उरलं होतं ते सुद्धा यामध्ये ॲड केले. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात आमटीत पाणी घालायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर उकळी येऊ द्यायची. आता उकळी आल्यानंतर पुन्हा व्यवस्थित ढवळून घ्यायचे.
आणि त्यानंतर 5 मिनटं आपल्याला ही आमटी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची. वाटाणे आपण आधी शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळं आमटी शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे 5च मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती उकळून घ्यायची. बघू शकता किती छान अशी तरी पण सुटली आहे त्याला. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान अशी आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी झणझणीत आमटी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.